अनेकांना वाटतं की महिला क्रिकेट म्हणजे पुरुषांच्या तुलनेत नवीन आहे, पण खरं तर महिला क्रिकेट अगदी 18व्या शतकापासून खेळलं जात आहे. जुलै 1745 मध्ये इंग्लंडमध्ये पहिला महिला सामना झाला आणि 1934 मध्ये पहिला अधिकृत आंतरराष्ट्रीय सामना. आणि वन डे क्रिकेटमध्येही अनेक विक्रम महिलांनी पुरुषांपेक्षा आधी रचलेत. उदाहरणार्थ, ऑस्ट्रेलियाच्या Belinda Clarkने 1997 मध्ये पहिलं द्विशतक ठोकलं, पुरुषांपेक्षा 13 वर्ष आधी. तिच्या संघानं 412 धावांचा विक्रमही बनवला, पुरुषांच्या 2006च्या विक्रमापेक्षा 9 वर्ष आधी. टीना मॅकफेर्सन आणि डेनिस लिलीनं पहिल्याच 5 विकेट्स घेण्याचे विक्रम केले. कल्पना व्यंकटाचर आणि सारा इलिंगवर्थ यांनी 6 डिसमिसल्सची कामगिरी केली. BettyWilsonने 1958 मध्ये कसोटीत शतक आणि 10 विकेट्स मिळवल्या. 1973 मध्ये महिला वर्ल्ड कप झाला, पुरुषांपेक्षा 2 वर्ष आधी. पहिला Twenty20 सामना महिला क्रिकेटमध्ये 2004 मध्ये खेळला गेला. पिंक बॉल टेस्ट आणि ओव्हरआर्म बॉलिंग सारखी आधुनिक क्रांती महिला क्रिकेटपासून सुरू झाली. तर यावरूनच दिसून येतं की महिला क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तर इतिहास घडवणारं मैदान आहे. अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyanchKayMaharashtra.